नमस्कार, शिवसकाळ. माझे नाव trekker Pranay आणि आता आम्ही आलो आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थान शिवनेरी गडावर. जर तुम्ही ट्रेकचा प्लान करत असाल तर ह्या गडाकडे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे माळशेज घाट मार्गे आणि दुसरा आहे तो पुण्याहून नारायणगाव मार्गे. पब्लिक ट्रान्सपोर्टने यायचा विचार करत असाल तर त्याची माहिती मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नमूद करेन. गडावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत, त्या जुन्नर गावातूनच येतात. एक साखळीची वाट जी थोडी ॲडव्हेंचर आहे, जिला भिंतीला लावल्यास साखळीच्या आणि कातळात कोरलेल्या पायऱ्यांच्या सहाय्याने गडावर पोहोचता येते. दुसरी वाट म्हणजे सात दरवाज्यांची वाट. ही वाट सहजतेने चढता येते. अगदी लहान मुले पण गडावर या वाटेने येऊ शकतात. आम्ही ही पायवाट निवडली आणि गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत गेलो, परंतु सांगू इच्छितो की ही समोरची जी वाट आहे ही योग्य वाट आहे. समोर आहे तो महादरवाजा, ज्याने गडावर प्रवेश करता येतो. गडात प्रवेश करताच आम्हाला सुंदर आणि स्वच्छ असा परिसर पाहायला मिळाला. असे सुंदर स्वच्छ गड आपल्या महाराजांचे खूप कमी पाहायला मिळतात. समोर पाहता येतो गणेश दरवाजा. हा दुसरा दरवाजा आहे मुख्य दरवाजापासून. पुढे 100 मीटर अंतरावरती आम्हाला पाहायला मिळाला तो पीर दरवाजा. खरंच हा गड आपल्या महाराष्ट्र सरकारने खूपच मेंटेन ठेवलेला आहे. चला तर मग आपण पीर दरवाजाने आत प्रवेश करूयात. आतमध्ये प्रवेश करताच भले मोठे गार्डन पाहायला मिळाले. इथे आम्ही थोडं क्षणभर विश्रांती केली, फोटो सेशन केलं आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो आम्ही. ह्या अशा 20-30 पायऱ्यांचा चढाई करून आम्ही शिवाई देवीच्या मंदिराकडे चालायला निघालो. मंदिराच्या आधी आम्हाला हे शिवाई देवीचं प्रवेशद्वार पाहायला मिळाले. हे चौथे प्रवेशद्वार होते. आतमध्ये प्रवेश करताच आम्हाला भले मोठे असे पटांगण पाहायला मिळाले आणि माझ्या समोरच मार्गदर्शक फलक आहे, त्यावरती शिवाई देवीचं मंदिराचा शिवनेरी लेणी आणि शिव समोर पाहताय ते पाण्याचे टाके, जे त्या काळात गडावरती पाण्याचा साठा करण्यासाठी होते. इथून पुढे जे आहे ते शिवनेरी लेणी आणि शिवाई देवीचं मंदिर, परंतु आम्ही तिथे न जाता आम्हाला जायचे ते शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानावर, कारण की आधीच संध्याकाळची 5:30 वाजून गेले होते. आम्हाला संपूर्ण गड पाहायचा आहे, त्यामुळे आम्ही पुढे निघालो. मेना दरवाज्यातून प्रवेश करून अंबारखान्यासमोर आलो आम्ही, म्हणजे धान्याचे कोठार आहे हे, जे आयताकृती इमारतीत 3 भागात 7 उपविभाग आहेत. जवळजवळ 32 खांबांनी आधारलेले घुमटाकार छत पण आहे याला. अंबरखान्याच्या बाजूलाच सार्वजनिक स्वच्छतागृह आहे. इथून पुढे 600 ते 700 मीटर चालल्यानंतर पहिले लागते ते शिवकुंज. त्याआधी ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगतो. जुन्नर म्हणजेच जुन्नर हे गाव इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. ही शक राजा नहपानची राजधानी होती. समोर आहे ते शिवकुंज.
बालपणातील शिवाजी महाराज आपली तलवार फिरवत आई जिजाऊंना स्वराज्य स्थापनेचे वर्णन करीत आहे, असा या स्मारकाचा विषय आहे. शिवकुंजाच्या उजव्या बाजूला कमानी मशीद आहे. तिथून समोरच दिसते ती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाची इमारत. शके 1551 शुक्ल नाम संवत्सरे फाल्गुन वद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या इमारतीच्या आत शिवाजी महाराजांचा पाळणा आणि शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. थोडीशी ऐतिहासिक बाजू म्हणजे इसवी सन 1632 मध्ये मा जिजाऊंनी शिवाजी महाराजांचा गड सोडला आणि 1637 मध्ये किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. तो पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आला ते 38 वर्षानंतर 1716 मध्ये शाहू महाराजांनी मराठेशाहीत आणला. समोर पाहताय ते बदामी पाण्याचा तलाव आणि त्या पुढेच आहे तो म्हणजे कडेलोट बुरुज. तर मित्रांनो, व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.